त्यामुळे नक्कीच चांगली गोष्ट आहे की ईशा किंवा आम्हा सगळ्यांना असे लीड रोल मिळतील जिथे आम्ही खऱ्या गोष्टी लोकांना रिलेट होणाऱ्या मांडू शकू. त्यामुळे हे पॉझिटिव्ह गोष्ट आहे असं वाटतं आमच्या.
तोच प्रश्न मला जर इतर कोणी विचारला तर मी नीट उत्तर देईन, पण आईने तोच प्रश्न विचारला, अरे सांगितलं ना तुला काल, असं होतच ना.
थोडंसं ओव्हर एक्सपोजरची भीती नाही वाटत की सगळीकडे सगळ्या ठिकाणी आपण दिसतोय?
एक भी एकशे चार ताप असताना ईशाला जबरदस्त काम करताना मी बघितलं ह्या चित्रपटात.
हा.
दोस्त आहे अपना वो, अभी क्या करना है उसमें. <laughs>
नमस्कार, Mitramhane Limelite मध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. एक नवीन छान सिनेमा येतोय, सिनेमाचं नाव आहे Gulkand
मुरलेल्या गुलकंदाची आपली ही स्टोरी.
आणि सिनेमात काम केलेले कलाकार Sameer Choughule आणि Isha Dey आपल्या सोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. सिनेमाबद्दल बोलूच आहेत आपण, पण जेव्हा ट्रेलर पाहिला ना, म्हणजे की पूर्वीची एक मैत्रीण आपल्या समोर येते किंवा मग त्या आत्ताचं सगळं आयुष्य एक आधीच्या पिढीतला सिनेमा आहे, तर तो ट्रेलर पाहिल्यावर मी विचार केला की आपल्या आई वडिलांना आपण खरंच कधी विचारलंय का की तुम्ही जे आयुष्य जगताय ते तुमच्या मर्जीने जगताय का, किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात आत्ता काय वाटतंय? तर तुम्ही काय सांगाल की असा विचार तुमच्या मनात कधी आला होता का, किंवा मग ते करताना असं काही जाणवलं होतं का?
खरं तर आमची अशी पिढी पण नाहीये की असा विचार आमच्या मनात यावा, कारण मी सत्तरीतला जन्म आहे माझा, त्र्याहत्तरचा. त्यामुळे नाईन्टीजमध्ये म्हणजे जे मकरंद ढवळेचं आत्ता एज आहे त्या एजचाच मी आहे आत्ता. त्यामुळे ना गोष्ट मला जास्त रिलेट झाली. आणि खरंच आमच्या पिढीनं हा विचार सुद्धा कधीच केलेला नव्हता की आपण कधी आईवडिलांना हे विचारलंय का. पूर्वापार आजू आजूबाजूला सुद्धा असे अनेक संसार असे होते की ते पूर्वापार एकमेकांबरोबर राहत आहेत, पण ते सुखी आहेत का, ते आनंदी आहेत का, की त्यांनी आयुष्यभर फक्त ऍडजस्टमेंटच केलेली आहे. असे अनेक प्रश्न आपल्याला अनेक संसार बघितल्यावर कळतात किंवा मनात येतात. त्याची प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असू शकतात. तर ही फार इंटरेस्टिंग गोष्ट या चित्रपटात मांडलेली आहे की आता तुझे म्हटलेस ना, you very very well said, की आपण आपल्या आईवडिलांना हा प्रश्न विचारला आहे का की तुम्ही खरंच, कारण आम्ही हे गृहीत धरलं की ते आनंदी असतील, कदाचित काही घरात असं नसेल ना, सवय म्हणूनही राहत असतील, त्यांच्या मनाने त्यांची लग्न झालेली नसतील, किंवा चला करूया म्हणून लग्न झालेली असतील आणि आता झालंय म्हणून चल संसारात ते सुखी आहेत का त्यात. असे अनेक प्रश्न विविध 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 कुटुंबांना विचारल्यावर त्याची उत्तरं तुम्हाला वेगवेगळी मिळू शकतात. तर ही ना फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. व्यक्ती तेवढ्या वल्ली वल्ली असतात, त्यांची प्रवृत्ती वेगळ्या असतात, प्रत्येकाची गोष्ट वेगळी असते. हाताची पाच बोटं सारखी नसतात, याची गोष्ट वेगळी आहे, त्याची गोष्ट वेगळी आहे. तर ही फार अत्यंत वेगळ्या गोष्टीवरनं एक सुंदर भाष्य करणारा हा चित्रपट आहे आमचा. तर त्यामुळे ना ही गोष्ट माझ्या पिढीला फार रिलेट झाली.
ह्या गोष्टीचे लेखक सचिन मोठे सर आहेत, ते पण सत त्र्याहत्तरचेच आहेत जन्म त्यांचा, सेव्हन्टी थ्रीचा, माझाही सेव्हन्टी थ्रीचा आहे. त्यामुळे ना आम्हाला मला त्यांची काय म्हणतात ना, त्याच्या त्यांना जे पिढीबद्दल वाटतंय त्या ते सगळे प्रश्न मला पडतात. त्यामुळे आमचे वेवलेंथ लगेच जुळते. कदाचित त्यामुळे त्यांना मी दिसलो असावं कदाचित त्या मकरंद ढवळे या कॅरेक्टरसाठी.
माझ्यासाठी हे खूप चॅलेंजिंग होतं, कारण का मी वेगळ्या जनरेशनची आहे खरं तर. अं, माझं लग्नच नाही झालंय, त्यामुळे त्याच्या पुढे काय होतं आणि लग्न मोनोटोनी आल्यावर काय होतं वगैरे हे सगळं मला अजून अनुभवायचंय.
अजून ऍडमिशन घेतलेलं नाहीये.
ऍडमिशनच घेतली नाही कॉलेजमध्ये. तर <clears throat> त्यामुळे माझ्यासाठी हे कम्प्लीट कॅरेक्टरायझेशन अभ्यास करून करण्याची गोष्ट होती, कारण मी ते अनुभवलेलं नाहीये. तर ते चॅलेंजिंग होतं, पण तेच एक्साइटिंग आहे ऍक्टरसाठी, त्यामुळे मला खूप मजा आली. मला खूप मज्जा येते ढवळे.
आपण रागिणीबाई, आपण इकडे मजा करायला आलात का? हा, त्यांच्यावर पाय ठेवायला आलात की नाही?
म्हणजे खरंच ही स्टॅग्नन्सी येते का नात्यांमध्ये? आणि आली तर
नाही, येऊ शकते का नाही, आणि ते नॅचरल आहे असं मला वाटतं.
कुठल्याही नात्यात
तुम्ही जेव्हा सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस वर्ष संसार करता,
मग तिथेच थांबायचं का दुसरा पर्याय शोधायचा, हा एक महत्वाची गोष्ट.
ते याच्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे की तुम्ही दुसरा पर्याय नेहमी शोधणं फार सोपं असतं, पण आहे ते रिलेशन्स जास्त घट्ट करणं.
जपणं,
अशी Gulkand म्हणून नाव ठेवलंय. Gulkand हा मुरलेला असतो, त्यात अनुभव असतो, तो काही काळ मुरतो ना, त्या अनुभवाचा हा चित्रपट आहे. हा
पण तेवढा जेवढा तो मुरत जातो तो जास्त छान लागतो.
त्याचा गोडवा जास्त लागतो जसं मुरत जातो तसा. साखर, आता तू नवीन Gulkand गेल्यावर खातेस तेव्हा साखर लागते त्याची, कचकच कचकच. पण तो जेव्हा विरघळतो Gulkand, साखर विरघळते, मध विरघळतो त्यात, तेव्हा तो एकजीव होतो. संसाराचं असंच असतं, नातेसंबंधांचं असंच असतं. यावर कुठेतरी बोलणार हा चित्रपट आहे. हॅलो, बॉसच्या केबिनमध्ये आहे.
कुठेस तू? प्राईम मिनिस्टरचा फोन होता.
नाही, होम मिनिस्टर, बायको माझी.
म्हणजे मी लग्नाच्या रिलेशनशिपबद्दल नाही बोलू शकत, कारण मला अनुभव नाहीये, पण कुठल्याही नात्यामध्ये मोनोटनी येऊ शकते. आई मुलीच्या नात्यात आता माझ्या हा खूप ह्युमन आहे की आता आई आणि माझं नातं सुद्धा, जे मी तोच प्रश्न मला जर इतर कोणी विचारला तर मी नीट उत्तर देईन, पण आईने तोच प्रश्न विचारला, अरे सांगितलं ना तुला काल, असं होतंच ना.
आणि ते नॅचरल आहे.
तर ते पण आपण म्हणून ऑप्शन नाही शोधत, त्यातच काहीतरी चांगलं शोधत राहतो. तसं काहीतरी या सिनेमामध्ये येऊन जातं.
म्हणजे ही लाईन खूप काय म्हणतात एक अल्ट्रा सेन्सिटिव्ह विषय म्हणलं तरी, तर तो साकारताना गोष्ट म्हणजे कॉमेडी पण होती, अर्थात तुम्ही आला म्हणजे ती आलीच. अं, डोक्यात काय होतं की ते कुठेतरी दुसऱ्या लाईनला जाऊ नये ह्याच्यासाठी, आणि ते भीती नाही वाटली का की ती भूमिका स्वीकारताना?
नाही, हे ना खरं तर जेवढं दिसतंय तेवढं ते साधं नाही आहे कॅरेक्टर. हे फार ट्रिकी कॅरेक्टर आहे.
हे कॅरेक्टर तुम्हाला हे गोंधळलेलं पण दाखवायचं आहे. या कॅरेक्टरचं एक भावविश्व आहे वेगळं. त्या भावविश्वात कुठेही अख्ख्या गोष्टीचा सिरियसनेस घालवायचा नाही आहे त्याच्या कॅरेक्टरचा, आणि एवढं करून विनोदही करायचेच आहेत त्याला. हे असं कॅरेक्टर असतं ते फार तारेवरचं होतं. आणि हे जसं मी सीन करत गेलो ना तसं तसं मला जास्त जाणवायला लागलं की हे कठीण आहे. हे जेवढं पडद्यावर सोपं दिसतं तेवढं ते सोपं नाही आहे कॅरेक्टर. एक एक सामान्य दिसणाऱ्या नवऱ्याची बायको जेव्हा सुंदर असते तेव्हा त्याच्या मनात असलेले बारीक सारे न्यूनगंड, कॉम्प्लेक्सेस हे अनेक कुटुंबात तुम्हाला बघायला मिळतात.
आहा, कॉम्प्लेक्सेस.
सुंदर बायको, सुंदर नवरा, राजपुत्र, घोडा हे पिक्चरमध्ये यशराजच्या दिसतात. शाहरुख आणि काजोल आणि माधुरी दीक्षित येतात आणि लोकांना ते बघायला का आवडतं? कारण ते तसे नसतात. मारामारीचे पिक्चरमध्ये एक माणूस तीस जणांना मारतो हे बघायला मला का आवडतं? कारण मी तसं नाही करू शकत. तर त्या हिरोच्या रूपात मी स्वतःला इमॅजिन करतो आणि मी असं बघतो की मी मारतो तीस जणांना आणि तो क्षण क्षणाचा आनंद मी मिळवतो. येस, मारलं मी, ॲक्च्युली मी करत नाहीये. हा चित्रपट ते नाही दर्शवत, हा चित्रपट खरी रियालिटी सांगतो. खऱ्या रियालिटीत आता बघा ना तुम्ही, अनेक वर्षांचे रियुनियन झाल्यानंतर आपण जेव्हा भेटतो तेव्हा आपल्याला आवडणारी क्रश किंवा आपल्याला आवडणारा मुलगा काय फरक झालेला असतो? आपण अरे ही बघ, अरे हा बघ कसा दिसतोय, किंवा अत्यंत सुंदर दिसणारी बायको त्याचा नवऱ्याशी भेट करून देते तेव्हा तो अत्यंत नॉर्मल पण असू शकतो माणूस, तो काही राजबिंडा असण्याची गरज नाही आहे. याचा अर्थ असा आहे की ते सुखी नाही आहेत, ते सुखीच आहेत, पण संसाराकडे एका वेगळ्या दृष्टीने ते बघतायत. ही दृष्टी काय आहे ना, ह्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे की अनुरूप जोड, अनुरूप ज्या जोड्या असतात त्या फक्त दिसण्यावर नसतात, त्या एकमेकांना प्रचंड ऍडजस्ट केल्यावर त्या झालेल्या असतात. मग ह्याच्यावर काहीतरी भाष्य करणारा हा चित्रपट आहे.
एक फोटो प्लीज.
कुठे चाललाय?
पेट्रोल डिक्कीत भरून आलो.
काय
काय असतं ते वर असतं ना ते,
इसका हाथ है उसका धड़ है, मुंडो को गुंडो का मुंडा है.
चल निघतो निघतो.
अरे अरे ताट.
Sorry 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 sorry.
या दोघांवर तर तुम्ही काम केलेच आहे, सचिन गोस्वामी आणि सचिन मोठे. तर सिनेमाच्या निमित्तानं तुमचं असोसिएशन कसं होतं?
की मला असं ना, आमच्या दोघांचं असं आहे की एखादी गोष्ट काही आयुष्यातले व्यक्ती आहेत त्यांच्यावर त्यांना सरेंडर व्हायचं.
चित्रपटगृहात जाऊन बघा, एकमेव असतो.
सचिन गोस्वामी असं नाव आहे ज्यांनी पिढ्या घडवलेल्या आहेत. कदाचित तुला माहिती नसेल पण अनेक यशस्वी कलाकारांची कलाकारांचा पाया आहे ना पाया, त्यांनी भक्कम केलेला आहे.
सुरुवात.
विद्यापीठात त्यांनी शिकवलेले आहे, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पिढ्या घडवत आलेल्या आहेत. तर एवढा मोठा माणूस रोज आपल्या वाटेला येतो, हे देवाचे उपकार आहेत आपल्यावर.
खरंच खरंच.
त्याच्यातून तुम्ही मॅक्झिमम फायदा करून घेतला पाहिजे, तेच आम्ही करतोय.
ॲब्सोल्युटली.
आणि त्यामुळे आम्हाला हे म्हणजे ही मोठी पर्वणी होती की हा माणूस स्किटकडे कुठल्या दृष्टीने बघतो आणि तोच सिनेमात कुठल्या दृष्टीने बघतो.
हा, सिनेमाकडे, बरोबर.
टोटल फरक त्यांनी डे वनलाच आम्हाला सांगितला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही दोघं उत्तम मित्र आहोत. आम्ही बोलता बोलता सहज ईशाला, ईशा अरे मी काय म्हणतो, अरे यार परवा आपल्याला हा सहज मी हात ठेवतो, पण चित्रपटात आम्ही दोघे अनोळखी आहोत एकमेकांना. तर मी रागिणीबाईंशी बोलताना, रागिणीबाई ऐका ना, हे असं असं नाही करून चालणार, हा सहज होतोय माझा नकळतपणे, हे मी मुद्दामून नाही करत होत, कारण ती माझी मैत्रीण आहे, ती मैत्री दिसली नाही पाहिजे, हे सर सतत सांगत बसले मला.
टचच नाही करू शकत.
हास्यजत्रेत अनेक वेळेला वेगळ्या पद्धतीचा विनोद असतो. एक विनोद मी आमच्या भांगरवर करू शकतो, एक सईवर करू शकतो, एक प्राजक्तावर करतो. हा हा फॉर्मॅटच वेगळा आहे. इकडे मकरंद ढवळे, रागिणी माने यांची एक गोष्ट आहे, त्या गोष्टीलाच तुम्हाला धरून जावं लागणार आहे.
हम्म.
अनेक असे बारीक बारीक गोष्टी आम्ही आम्ही स्वतःला पण खूप नर्चर केलं.
आणि मोठे सर इतके उत्कृष्ट लेखक आहेत की ब्लॅक अँड व्हाईट कुठलं कॅरेक्टर नसतं. तर आम्हाला ॲक्टर्स म्हणून असे कॅरेक्टर्स करायला मिळाले जे लिखाणातच इतके लेयर्ड होते. त्या म्हणजे हा इतका चांगला माणूस दाखवलाय मकरंद ढवळे, खूप साधा गोड माणूस आहे, पण सर्कमस्टान्सेसमुळे त्याच्यात काय बदल घडतात, कोणीतरी त्याला सांगितल्यावर, काहीतरी सांगितल्यावर त्याच्यात संशयाची पाल चुक चुकते का, तर काहीतरी ग्रेज येऊन जातात चांगल्या माणसात पण. तर ते इतकं लेयर्ड कॅरेक्टर्स आम्हाला करायला मिळाले. मोठे सरांनी इतकं अप्रतिम लिहिलंय त्याच्यामुळे.
It's human. नाही
आणि गोस्वामी सरांचा ऑफकोर्स मॅजिक टच सगळ्यावरच होता.
अ, हा सिनेमा म्हणजे भूमिका स्वीकारताना डोक्यात काय होतं की करावीशी, म्हणजे इगर तो होता का किंवा काय म्हणून ती स्वीकारली?
नाही, सरांनी जेव्हा ही गोष्ट सांगितली ना, सरांनी हे सांगितलं की मी हा चित्रपटाचा हिरो तू आहेस, हे मी तुला आत्ता सांगतो, ही पहिला दिवस आहे माझा, तू फिक्स आहेस माझ्या डोळ्यात. एक कारण हे होतं की जेव्हा ते ठरवतात आमच्या बाबतीत काही, त्यावर मी काही फार बोलत नाही, कारण ते चांगलंच असतं हे मला माहिती आहे. कारण त्यांना एक समीर काय करू शकेल हे त्यांना माहिती आहे.
विजन आहे.
आणि हे कॅरेक्टर ना बऱ्यापैकी माझ्यासारखं आहे. मी एरवी आयुष्यात सुद्धा बऱ्यापैकी असं आहे असं मला वाटतं. आता मी स्वतःच कॅमेऱ्यात सांगणं मी खूप साधा सरळ आहे याला काही अर्थ उरत नाही, पण माझं वागणं, ते कॅरेक्टर कसं वागू शकतो तसा Sameer Choughule वागू शकतो. मी सगळीकडे वेळेवर जाणार आहे, मला भरभरून काही काही गोष्टी करायच्या आहेत, ऑफिसला सर्वस्व देणार आहे, बायकोला असं सर्व, ह्या सगळ्या गोष्टीत माझी धावपळ होते, धांदरट मी पडतो कुठे, मला काही काही गोष्टी लक्षात येत नाही, असं मी एरवी सुद्धा आहे. त्यामुळे त्या भूमिकेचा सोल पकडणं मला खूप सोपं पडलं.
पंधरा पंधरा वीस वीस वर्ष संसार झाले आपले यार. आपल्या काय बायका आपल्या बरोबर सुखी असतील? नसतील.
म्हणजे सेकंड थॉटच नव्हता, कारण का <clears throat> एकतर गुरु दोघं आमचे, ते दोघं फिल्म करतायत, त्यात इतर हे कलाकार, आणि म्हणजे माझ्यासाठी तर ती पर्वणी होती. त्याच्यामुळे there was no other way this would go.
तुम्ही मगाशी जसं म्हणालात ना, मराठीमध्ये तो एक हिरो हिरो किंवा हिरोइझम हा कॉन्सेप्ट आहे, तर तुम्ही म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही त्याला ब्रेक करू शकता किंवा या सिनेमाच्या निमित्ताने हे एक वेगळं पण ठरू शकतं का की अरे जो प्रेक्षकांमधला आहे तोच पडद्यावर आहे.
नाही, पण हे हा ट्रेंड जो आहे ना तो ऑलरेडी आलेला आहे.
येस,
तुम्ही हिंदी चित्रपट बघा किंवा इतर चित्रपट बघा किंवा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं जाहिराती बघा. जाहिरातींमध्ये आधी खूप सुंदर चेहरे लागायचे, आता सुंदर नाही लागत,
म्हणजे कन्व्हेन्शनली सुंदर.
तुमच्या आमच्यातले लागतात. की एखादं प्रोडक्ट असेल ते प्रोडक्ट वापरताना एक सुंदर व्यक्ती वापरते असं नाही दाखवलं जात, सामान्य व्यक्ती वापरते हेच दाखवलं जातं. कारण तरच ते तुला घ्यावंसं वाटतं. तू शाहरुख
आणि हां, म्हणजे I think it is a sorry I think it is a very good time for actors.
नाही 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 that's okay.
दादा म्हणाला तसं की आत्ता हे एक्सपेरिमेंट्स होत आहेत, ते हिरो हे ते जे टिपिकल कन्व्हेन्शनल होतं ते बदलत आहे.
त्यामुळे नक्कीच चांगली गोष्ट आहे की ईशा किंवा आम्हा सगळ्यांना असे लीड रोल मिळतील जिथे आम्ही खऱ्या गोष्टी लोकांना रिलेट होणाऱ्या मांडू शकू. त्यामुळे हे पॉझिटिव्ह गोष्ट आहे असं वाटतं आमच्यासाठी.
सिनेमा काय देऊन गेला तुमच्या दोघांना, की सिनेमा करतानाच्या आधीच तुम्ही आणि नंतरचे तुम्ही, की तुमच्या पदरात?
एक म्हणजे तृप्ती देऊन गेला. आपलं एक काम करून पोट भरतं बघ, पोट भरतं आणि हुरहुर वाढते.
हम्म.
पोट यासाठी भरतं की मी येस मी काहीतरी छान केलंय ज्याने मला हायसं वाटलंय. हुरहुर यासाठी वाढते कसं केलंय, कारण ते आपण जीव ओतलेला असतो. एखाद्या गोष्टीत आपण जीवच नाही ओतला त्याचं काय होईल आपण बघत नाही, त्याचं we don't care. ह्याच्यात तसं नाही आहे. ह्याचं पुढे काय होईल, प्रेक्षक कसा स्वीकारतील, ह्याचा एक वेगळं हुरहुर असते, आनंद असतो. तर तो आनंद ह्या क्षणाला आम्ही अनुभवतोय सगळे. त्यामुळे जेव्हा सर्व गोस्वामी सर कोणी सगळ्यांनी सर्वस्व टाकले, गोस्वामी सर प्रोड्युसर पण आहेत, सगळं असल्यामुळे चार एका वेळेला पंधरा गोष्टी डोक्यात सुरू होतात त्यांच्या. अजूनही बारीक बारीक पीसेसवर ते जाऊन कामं करत आहेत. मोठे सर आहे गोस्वामी सर स्टुडिओत जाऊन नाही हा बॅकग्राऊंड म्युझिक जे आहे त्याचंही बरोबर नाही वाटत. कालपर्यंत म्हणजे आता दहा दिवस उरले तरी ते बारीक बारीक गोष्टींवर सुद्धा काल आम्ही रात्री गेलो होतो स्टुडिओत आणि दोन सीनचं बॅकग्राऊंड म्युझिक त्यांना चेंज वाटलं, त्यांनी का चेंज करून टाकलं. प्रत्येक फिल्ममेकर हेच करतो, ते ह्या चित्रपटाबाबत केलेलं आहे. कारण हा जेवढा सिम्पल दिसतो ना चित्रपट तेवढा तो कठीण आहे, हे मी केल्यामुळे तुला सांगू शकतो. त्यामुळे मी समृद्ध झालो या चित्रपट करून, तृप्ती आणि समाधान मिळालं मला.
नाही, मला या चित्रपटाच्या निमित्ताने ऑपॉर्च्युनिटी मिळाली, मी जे शिकून आले ड्रामा स्कूलमधनं ते सगळं अप्लाय करण्याची. कारण का आल्यानंतर कोविड होता, हास्यजत्रेमध्ये वेळ कमी असतो, त्यामुळे सगळं कॅरेक्टरायझेशन आणि असा एक दहा दिवस वगैरे वेळ नसतो.
तीन चार तास आम्ही स्किट करतोय की त्यामुळे तेवढा वेळच नसतो काय करायला.
<chuckles> तर ती ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली या फिल्मच्या निमित्ताने की मला प्रॉपर बॅक स्टोरी आणि कॅरेक्टरायझेशन, त्या कॅरेक्टरचा ग्राफ, ते कुठून निघतंय, कुठे चाललंय, हे सगळ्या मला अभ्यास करता आला. त्यामुळे हा म्हणाला तसं तृप्ती म्हणजे ते पोट पोट भरणं ॲक्टरचं, की मला छान मनसोक्त काम करता आलं.
एक पोट भरणं म्हणतात ना, छान पद्धतीने पोट भरणं म्हणतात ना. फक्त नॉर्मल जेवल्यावर झोप लागते, आमची झोप उडाली आहे. <laughs>
<laughs> आणि आता कायची हे, आता आता काय?
हा, तेच म्हणजे तेच आहे ना.
<laughs>
अ, सिनेमामध्ये सिनेमा तुमचा येतोय, हास्यजत्रा आहे किंवा तुमचे एक दोन स्टेजवरचे काही कार्यक्रमही आहे, थोडंसं ओव्हर एक्सपोजरची भीती नाही वाटत की सगळीकडे सगळ्या ठिकाणी आपण दिसतोय?
हो, नाही, भीती वाटत नाही, थोडंसं प्रेशर येतं आहेच. आणि कसं आहे, हास्यजत्रा जरी आम्ही तीनच दिवस दिसत असलो तरी हास्यजत्रा दिवसभर दाखवली जाते. म्हणजे मी फक्त नऊ ते दहा दिसत नाहीये सोनी मराठीवर, मी सकाळपासून दिसतोय.
हो. आणि YouTube वगैरे आहेच.
ओव्हर एक्सपोजर आहेच, ड्यूट्यूब आहे, ते क्लिप्स आहेत, ओव्हर एक्सपोजर आहेच, हा रास्तच आहे. आणि हे तर मग त्यात आता सी, काही गोष्टी असतात ना, त्याला पर्याय नसतो. चॅनलची प्रॉपर्टी आहे आणि ज्या ज्यावर त्यांना व्ह्यूज मिळत आहेत ते दाखवणारच आहेत. मग यात काय करायचं, आपण कामात काय बदल करू शकतो. म्हणूनच मी माझा तो एकपात्री कार्यक्रम आहे अभिवाचनाचा, जो पु ल देशपांडे निवडक पुलं वाचायचे, तसा मी एक सुरू केलेला आहे. त्यात मला ब्रेक मिळतो. तिथे जर तू बघायला आलीस तर मी तिथे वेगळा Sameer Choughule असतो, जो अडीच तास मी माझा कार्यक्रम करतो. तिथे एक वेगळी अनुभूती मला मिळते, एक वेगळा आविष्कार सादर करण्याची संधीसुद्धा मिळते लोक लोकांवर, आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य फार जवळून मला अनुभवता येतं. तर मला असं वाटतं की अशी जेव्हा स्टेज येते तेव्हा आपणच ना त्या कामातले थोडेसे वैविध्य शोधलं पाहिजे की आपण काय वेगळं करू शकतो ज्याने आपल्याला रिलॅक्सेशन मिळेल. काम तर करायचंच आहे. तर त्यामुळे हा अगदीच रास्त आहे, हा आरोप वजा ही जे हा जो प्रश्न होता तो
हां, आणि दोन्ही बाजू आहेत ओव्हर एक्सपोजरला, की ॲक्टरला प्रेम, ओळख हवीच असते कोणालाही. अ, ती फक्त कोणाला जास्त हवे असतं, कोणाला कमी हवं असतं, ते चेंज होत राहतं, पण तेही हवं असतं. त्यामुळे ते over exposure works in favour as well. पण कुठेतरी ॲक्टर म्हणून भीती पण वाटते की ह्याच्यामुळे मला कामं मिळण्यावर इफेक्ट होईल का, तोचपणा येतोय का, की मला तसंच बघणार आता, हे होतंय.
तोच तोचपणा येतोय, कारण लोक दिवसभर मला बघतायत.
आणि अ, पण I am very hopeful की तेही बदलत राहील.
पण हा चित्रपट पूर्ण अपवाद आहे, हे तुम्हाला चित्रपट बघितल्यावर कळेल.
येस.
शेवटचे दोन प्रश्न की नात्यां नातेसंबंधांवरचा सिनेमा आहे, तर ते ना कुठलंही नातं टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी किंवा छान मुरण्यासाठी कुठल्या गोष्टी आवश्यक असतात?
माझ्या मते विश्वास हे मी आवर्जून सांगू शकतो. आपल्या जोडीदारावर आपला ना पाचशे टक्के विश्वास हवा आणि त्यामुळे त्याला तुम्ही मुभा दिली पाहिजे तशी. उद्या माझ्या बायकोचा कोणी मित्र असेल किंवा काही असेल आणि त्यांचे फार सुंदर रिलेशन्स असतील, फार ग्रेसफुली स्वीकारले पाहिजेत मी ते, जसे माझ्या मैत्रिणीचे तिनेही स्वीकारले पाहिजेत. आणि हे आम्ही स्वीकारतो कारण आमचा विश्वास आहे. हे नातं हे विश्वासावर असतं. ते विश्वासाच्या पायाला तुम्ही काही बॉम्ब लावलात आणि विश्वास जर थोडा थरथरला तर पेल्यातली वादळं येऊ शकतात तुमच्या संसारात. ती आल्यानंतरच आपण कसं वागायचं ह्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे ही आपल्या प्रत्येक माणूस ही गोष्ट अनुभवतोच, आणि जर म्हणत असेल अनुभवत नाही तर तो लपवते अनेक गोष्टी.
तर हा चित्रपट कुठेतरी तुम्हाला तुमचा आरसाही दाखवणार आहे की तुम्हाला एक एकांतात असताना अरे हो यार मी असं वागलो होतो, असं स्वतःलाच एखादा प्रश्न विचारणार आहे. तर मला असं वाटतं की अनेक वर्षांच्या संसारात संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. आपल्याला ज्या गोष्टी मिळतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी नेहमी म्हणत असतो की बायका स्वतःहून अनेक जबाबदाऱ्या ओढून घेतात. हे आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे की एखादा पाहुणा आला की नकळतपणे ते नवऱ्या आणि पाहुण्याला वाढतात आणि स्वतः नंतर जेवते, असं नकळतपणे decision घेऊन मोकळ्या होतात.
<clears throat> हम्म.
का? हे उलटं झालं तर नाही तुम्ही बसून घ्या मी नंतर बसतो, असं नवरा नाही म्हणत कधीच.
हम्म.
ह्या नकळतपणे गोष्टी आहेत आणि ह्या त्यांनाही खटकत नाहीत बायकांना.
हो.
हे सहज होऊन जातं, त्यांच्याही अंगवळणी पडले नाही, नाही नाही तुम्ही जेवून घ्या, मग ते अडीच तीन वाजता वगैरे जेवतात. ही फार बारीकशी गोष्ट आहे जी कुणाला खटकत सुद्धा नाही. मी नेहमी सांगत असतो की म्हणजे मी माझ्या बायकोला हे सांगितलं की तू तुझ्या मैत्रिणीबरोबर फिरायला जा, तू फॅमिलीबरोबर जा, पण त्यांच्याही बरोबर जा. कारण कसं असतं ना, एक लिडरशिप असते बायकांकडे. उद्या माझ्या बाय बायकोबरोबर मी फिरायला गेलो की सगळी ना नकळतपणे जबाबदारी तिच्यावर होते. ए जरा माझं शर्ट बघ ना कुठे आहे, ए जरा हे बघ ना, का तिने हे करावं, राहू दे की अस्ताव्यस्त सगळं, बाहेर काढल्यावर जाऊ दे ना कपडे तिकडे, ते का सतत घडी करून ठेवायचे आत. जेव्हा मैत्रिणी मैत्रिणी जातात ना तेव्हा त्या त्यांच्या सारखाच वागतात, वागू दे की तिला. त्यामुळे मी माझ्या बायकोला नेहमी सांगतो की एक टूर तू तुझ्या मैत्रिणींबरोबर करायची, जिथे मी तुला फोनही नाही करणार, तू मला फोन करायचे.
हम्म. हम्म.
तुला जेव्हा वाटेल नाही केलास तरी मी काही I I will not mind. हे माझ्या मते हा आता मी माझ्या माझ्या संसारात काढलेला तोडगा आणि हे आहे, पण असं एवढं जरी झालं ना, कन्सिडरेट असलं पाहिजे नवऱ्यांनी, तरी खूप गोष्टी बदलल्या जातील असं मला वाटतंय.
येस, करेक्ट.
शेवटचा प्रश्न, सिनेमाचं नाव आहे Gulkand, जसा तो गुलाब साखर असा छान मिळून तयार होतो, तर Sameer Choughule हे व्यक्तिमत्व कसं तयार झाले, की कोणत्या कोणत्या गुणवैशिष्ट्याने तयार झाले, तुम्ही खरे कसे आहात आणि अर्थात ईशा सुद्धा?
पण उत्तर ईशा सांगू शकते, कारण मी कसं आहे हे मी कसं सांगणार ना, म्हणजे तू सांग आता दादा कसा आहे ते, Sameer Choughule कसं तयार झालं त्याच्यावर मी माझं उत्तर ठरवेन.
कसा तयार झालाय तो खूप <coughs> नाही विचारलंच नाहीये, <laughs> फक्त Sameer Choughule विचारलंय.
ईशा कशी सांगेन, मी सांगेन. हलकट.
<laughs> नाही, हा खूप खूप अ, चांगला साधा माणूस आहे. अ, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर सगळं इझी होतं. म्हणजे तो इतक्या वर्षाचा अनुभव आहे त्याला, अ, हे कुठेच त्याच्या वागण्यात किंवा कशातच दिसत नाही. आम्ही खूप चांगले मित्र होऊ शकलोय कारण का तो खूप ग्राउंडेड आहे, खूप अ, त्याला जाण आहे सगळ्याची, तो ग्रेटफुल आहे. आणि माझ्यासारख्या ॲक्टरला हे सगळं म्हणजे ॲक्टिंग ॲक्टिंग तर आहेच, पण माणूस म्हणून हे असे लोक आजूबाजूला असणं पण खूप गरजेचं आहे.
कारण माझ्यासाठी कायम असं राहायचं अ, हे जे विजन आहे त्याचा तो एक्झाम्पल आहे, which is great.
तुम्ही ईशाबद्दल काय सांगाल?
अ, ईशा चांगला मित्र आहे, मी सॉरी मैत्रीण आहे, सॉरी, मी तिला मित्रासारखंच वागवतो. आणि ईशाबरोबर ना मी फार कमी हास्य अशी मंडळी आहे त्यांच्यासमोर ना मी माझं मन मोकळं करू शकतो, कारण मी मन मोकळं करावं असं कोणी एक्सपेक्ट नाही करत. सगळे माझ्यासमोर येऊन, कारण मी दादा आहे सगळ्यांचा, सो एव्हरीबडी एक्सपेक्ट की मी त्यांच्यासमोर जाऊन, मी दादासमोर जाऊन दादा अरे असं असं आहे, अनेक जण प्रॉब्लेम सांगतात मला, तर मी सुद्धा त्यांना एक हे करतो.
दादा असतो.
कारण अनेक आता शिवाली वगैरे तर माझ्या मुलाच्या वयाच्या आहेत, त्यामुळे मी त्यांना असं, आता माझा मुलगा लांब असतो, शिक्षणाला तो लांब गेलेला आहे, सो कधी कधी मी त्यांच्यात माझा माझं मूल बघतो, असंही होऊ शकतं.
हम्म.
तर ईशा ही ना फार साधी सोपी आहे, म्हणजे ना फार तिचे हे नसतात. आमची ओळख पण अशीच झाली, पटकन झाली. पहिलं स्क्रिप्ट तिचं माझ्याबरोबर होतं आणि ईशानं पण थोडी फार वेंधळी आहे. हा हा वेंधळेपणा ना मला तिच्या प्रेमात पाडतो. ती कुठेही ऍक्ट करायला जात नाही की मी अशी आहे.
<laughs>
ती झोपेतून उठली की ती झोपेतून उठल्यासारखीच दिसते
<laughs>
आणि ती तशीच वागते, मी अशीच आहे, मग मला हे मग मी अशी आहे, मला स्वीकारता स्वीकार नाही तर मग मग नाही. त्यामुळे हा हा मला अशी माणसं खूप आवडतात की जी खूप रिअल असतात. आणि ईशाला मी एखादी गोष्ट साध्य होत नसताना त्या जीव ओतताना बघितले फार जवळून. एकशे चार ताप असताना ईशाला जबरदस्त काम करताना मी बघितलं ह्या चित्रपटात.
हा.
तिला टायफॉइड झालेला होता गुलकंदच्या एका शूटला, तिने एकाही अंशाने तिने दाखवलेलं नाही तिला हे आहे ते ऍक्शन कट म्हटल्यानंतर ती पडलेली आहे खाली.
<chuckles>
ह्या गोष्टी खूप तिच्याबद्दलचा आदर मनात निर्माण करतात. ईशा शिकून आलेली आहे, ड्रामा स्कूल शिकून आलेली आहे लंडनमध्ये, आणि त्याचा योग्य उपयोग करते. त्याचा कुठेही तिचा ना माज नाही आहे. ईशाची कोणत्याही ईशाला हे कळलेलं आहे, मंद माठ दिसणं, स्वतःवर विनोद करणं हे सर्वश्रेष्ठ असतं.
<chuckles>
हे ज्याला कळतं ना तो विनोद विनोदी क्षेत्रात खूप काही गोष्टी करू शकतो. ती विनोद करताना मी किती सुंदर दिसत नाहीये हा विचार मनात येत नाही.
हम्म.
ज्या व्यक्तीला, विशेषतः बायकांना हे विधिनिषेध असतात की मी सुं कॉमेडी करत असताना मी सुंदर दिसत नाहीये, बाई मी कशी दिसते, चार लोक बसतात, ती कॉमेडी होत नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही जेव्हा सगळे विधिनिषेध बाजूला ठेवून करताना तेव्हा तुम्ही सुंदर दिसता
पूर्ण गिव्हन कामातून. वा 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 दादा.
कामातून, कारण ते तुम्ही विलोभनीय दिसता त्या क्षणाला. जे आमची नम्रता आहे, येड्यासारखी काहीतरी गवताचं पाते बिते काहीतरी करते, त्यावेळेला जी करत असते ना तेव्हा ती जगातली सुंदर स्त्री असते सगळ्यात.
हा, म्हणजे ती कॅरेक्टरचा लुक डिझाईन करताना तिने जर हा विचार केला की मी सुंदर दिसली पाहिजे, तर ते कॅरेक्टर्सच दिसणार नाहीत.
तशी ईशा आहे. ती वेंदळी म्हणजे समीर चौघुलेची बायको वेंदळीच दिसते ती, जे लोकांना सांगत असते सगळ्यांना की हां नाही मिळाला आमच्या याला पारितोषिक, हां सगळ्यांना फोन करून सांगते, नाही काल हे होतं ना अवॉर्ड फंक्शन, नाही मिळालं आमच्या ह्यांना अवॉर्ड.
नाही मिळालं, नाही मिळालं. <laughs>
म्हणते का सांगतेस, मिळालं की आपण सांगणार ना मिळालं, पण नाही मिळाल्यावर सांगायची गरज नाही.
<chuckles>
हे जे बिलिव्हेबल करणं आहे ना ते तिच्यात प्रचंड आहे.
आणि दोस्त है अपना वो, अभी क्या करने का उसमें. <laughs>
चालेल, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. येस, तर
Thank you.
Yes, thank you so much.
एक मेला Gulkand हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
नक्की बघा. Thank you so much.
Thank you.